ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आज देशाचे पंतप्रधान भाई नरेंद्र मोदींचा वाढदिवस आहे आणि पुण्यातील जे शिवसैनिक आहेत, उबाठा गटाचे, उद्धव ठाकरे गटांचे जे शिवसैनिक आहेत ते विशेष भेट देत आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. शहराध्यक्ष आहेत भाऊ.
देशाचे सर्व मीडियावर गाजणारे पंतप्रधान, मागील 11 वर्षापासून सत्तेत असलेले, ज्यांनी 11 वर्ष फक्त गाजराची शेती या देशामध्ये लावली, त्यांचा आज 75वा वाढदिवस. म्हणून या गाजराच्या शेतीतल्या 75 गाजरं, 75 खोके आणि 75 पेढे असं हे पेढ्याचं, गाजराचं आणि खोक्यांचं किट या भागातील पुणे शहरातील नागरिकांना वाटप करण्यात आलं. मोदी 75 वर्षांचे झाले. भारतीय जनता पार्टीच्या नियमानुसार जे नियम मोदींनी घालून दिले ती नियमावली म्हणजे 75 वर्ष झालेल्या प्रत्येक नेत्यांनी राजकीय संन्यास घ्यायचा. जो संन्यास डॉक्टर मुरली मनोहर जोशी, भारतीय जनता पार्टीचे नेते लालकृष्णजी अडवाणी यांना 75 नंतर बळजबरीनं राजकीय संन्यास घ्यायला लावला. ज्यांनी हा नियम बनवला ते देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी दामोदरदासजी मोदी यांचा आज 75वा वाढदिवस. तो आम्ही या ठिकाणी कसबा गणपती मंदिरामध्ये आरती करून त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी या ठिकाणी प्रार्थना केली. त्यांना दीर्घायुष्य यासाठी लाभो की त्यांनी आता सदसद विवेक बुद्धी जागी ठेवून पंतप्रधान पदावरनं 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त पाय उतार व्हावं आणि पुढच्या नेत्याला पंतप्रधानपदी विराजमान होऊ द्यावं. आपणच नियम बनवायचे, आपणच तोडायचे. आजच आपला वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त देशाला एक भेट द्या. जो जुमला तुम्ही गेले अनेक 11 वर्ष राबवलाय, 15 लाख रुपये आम्ही जनतेला देऊ, काळा पैसा आणू, बेरोजगारांना 2 कोटी नोकऱ्या देऊ, सिंचन घोटाळ्यातनं शिक्षा करू, महाराष्ट्र सदन बांधणाऱ्यांना शासन करू, भ्रष्टाचाऱ्यांना शासन करू. अशी ही गाजराची शेती 11 वर्ष पिकली. आता ती गाजरं पण सडायला लागली, पण यांना काय होईना. म्हणून ही 75 गाजरं या ठिकाणी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आगळा वेगळा आम्ही घेतला. शिवसेना पुणे शहराच्या वतीनं या पंतप्रधानांना आम्ही शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर पाय उतार व्हावं, या देशाच्या जनतेला, महागाईतनं होरपळलेल्या जनतेला सुसह्यपणा या ठिकाणी मिळेल अशी आपल्याला विनंती करतो.
मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देईल, कारण मोदींनी सांगितलंय की आम्ही लाडकी बहीण आहोत, तर खरोखर आम्ही लाडकी बहीण तर आहोतच. लाडक्या बहिणींकडनं मोदींना शुभेच्छा देते. रस्त्यावरती जे खड्डे पडलेत, पेट्रोलची जी महागाई आहे, आपल्या इथे लाईट खूप बघा तुम्ही, इतर देशांपेक्षा आपल्या देशामध्ये लाईटचा दर खूप जास्त आहे. अनेक वेळा आम्ही आंदोलनं केली पण लाईटचा दर काही कमी झालेला नाही आहे. नंतर असुरक्षित पुणे, महिलांसाठी कुठे तुम्ही सांगा ना, कुठे सुरक्षा आहे महिलांना? कायमच असुरक्षा आहे.
तर त्याच्यासाठी मी मोदींना शुभेच्छा देईल. त्यानंतर अनेक आता पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर असूनसुद्धा या ठिकाणी अनेक विद्यार्थी शिकायला येतात, पण कंत्राटीकरण असं झालं आहे की अनेक डिग्री असताना, विद्यार्थी हुशार असताना सुद्धा त्यांना नोकऱ्या नाही मिळत आणि मुंबईतून चांगल्या चांगल्या कंपन्या बघा तुम्ही गुजरातला नेऊन ठेवलेल्या आहेत. तर इथे महाराष्ट्रामध्ये तर मोदींचं जे प्रेम आहे ते तर असंख्यच दिसतंय आम्हाला. त्यामुळे त्यासाठी पण एक पेढा मी मोदींना देते आणि शुभेच्छा पण मी मोदींना देते, कारण मोदी सरकारने जे रस्त्यावरचे खड्डे ह्याचा विचार करावा, जनतेच्या भावनांशी खेळू नये आणि जनतेला सुरक्षा महिलांची सुरक्षा जास्तीत जास्त त्यांनी द्यावी. आणि जे काही क्लब असतील, दारूधंदे असतील किंवा अनेक गोष्टी आहेत की या ठिकाणी पुणे सुरक्षित नाही आहे, महाराष्ट्र सुरक्षित नाही आहे, या देशामध्ये जी महिलांची सुरक्षा हवी आहे त्यातमध्ये वाढ करायला हवी, अशा अनेक गोष्टी आहेत की मोदींनी जनतेचा विचार करायला पाहिजे. फक्त गाजर दाखवणे हे मोदींनी करू नये असं मी आमच्या सर्व शिवसेनेच्या वतीने मोदींना मी शुभेच्छा देऊन सांगते की मोदी सरकारने आमच्या महिलांच्या बंधू, आमचे जे भगिनी आहेत, आमच्या ज्या माता आहेत त्यांचा विचार करावा. आता जो पहिला पहलगाममध्ये जो हल्ला झाला, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तिथे आमच्या माता भगिनींचं कुंकू उजाडलं गेलं आणि तरी देखील मॅच खेळवली गेली. म्हणजे अनेक गोष्टी आहे ना, मोदींनी जनतेच्या भावनेचा विचार करावा हे मी मोदींना सांगून मी मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. जो सिंचन घोटाळा झाला तो पाणी अनियमित, त्याच्यामुळे सिंचन घोटाळ्यामुळे पाणी आता अनियमित सोडलं जातं, वेळेवर पाणी सोडलं जात नाही. शेतकरी माझा आज शेतकरी राजा खूप त्रासात आहे. शेतकऱ्यांचं दुःख मोदींनी पाहावं आणि आज मी मोदींना त्याच्यासाठी शेतकऱ्यांकडून सुद्धा शुभेच्छा देते की शेतकऱ्यांचं दुःख तुम्ही जाणून घ्या. मोदींना माझ्याकडनं वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत, पण फक्त जनतेला मोदींनी गाजर दाखवू नये आणि खरोखर जनहिताचा मोदी सरकारने विचार करावा. आणि लवकरात जी मतं काही चोरी केलेली आहेत मध्ये आता बघा याच्यामध्ये लोकसभेमध्ये जे मतांच्या पेटींचं जे मतांची जी चोरी झाली, तर मला असं वाटतं की बॅलेट पेपरवरती इथून पुढे मतदान व्हावं, कारण जनतेच्या भावनांचा यांनी मोदी सरकारने विचार करावा. मोदी सरकारला माझ्याकडनं मोदींना शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.